नमस्कार, रामकृष्ण हरी. सर्व मुंबईकरांचे, ठाणेकरांचे, नवी मुंबईकरांचे आणि पुणेकरांचे खूप खूप धन्यवाद जे तुम्ही बालाजी टूर्सला प्रेम दिलं, आपुलकी दिली.
तुम्ही आता बघू शकता आपण पोहोचलो आहोत pandharpur मध्ये आणि आता वाजले सकाळचे आठ. आणि ह्या ग्रुपमध्ये आहे ना त्याने अगदी डिटेल इन्फॉर्मेशन त्यांनी सांगितलेले आहेत, म्हणजे व्हॉइस नोट्स वगैरे ते टाईम टू टाईम टाकत होते. आत्ता तर आपला प्रवास चालू झाला आहे. पण तर हा जो पेट्रोल पंप आहे ना मित्रांनो, तो इथं पेट्रोल पंप बघा केवढा मोठा पेट्रोल पंप आहे ना हा, जबरदस्त. म्हणजे हे बघा जवळजवळ सगळ्या मोठमोठ्या गाड्या, लक्झऱ्या म्हणू नका, ट्रक म्हणू नका, सगळ्या गाड्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. मी तरी मित्रांनो आत्तापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा एवढा मोठा पेट्रोल पंप बघितला आहे. आणि आपण आता ज्या ठिकाणी थांबलोय ना ती त्या जागेबद्दल जर तुम्हाला सांगायचं गेलं तर अजिबात तुम्हाला ह्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची गैरसोय बघायला मिळत नाही. बरेचसे विंग्स आहेत आणि या बरेचसे विंग्समध्ये खूप सारे रूम तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळे तर आता संपूर्ण ज्या गोष्टी आहेत ना त्या आपल्या ताटामध्ये आलेल्या आहेत, बघू शकता. परिपूर्ण अशा प्रकारचं मित्र जेवण बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांच्या मार्फत आपल्याला दिलं जातं आहे. हे बघा.
प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात बालाजी टूर्सतर्फे राबवला जातो.
नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठवाडा युट्यूब चॅनलमध्ये. तर कसं ना मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर कोकणातल्या तसं travel videos बऱ्याच अशा बघत आला आहातच आणि ह्यापुढे देखील आपण नक्कीच बघणार आहोत. आणि हो, थोड्याच दिवसामध्ये आता कोकणातला अजून एक खूप मोठा सण अर्थातच shimga येतोय. मी येतो आहे ना गावी शिमग्याला. सो मित्रांनो त्या देखील व्हिडिओ येणार आहेत, त्याबद्दल काय अजिबात शंका नाही आहे. पण त्याआधी म्हटलं आपल्याला देवदर्शन देखील करायचं होतं. मित्रांनो माझी खूप महिन्यांपासून इच्छा होती की मला देवदर्शन करायचं आहे, पण एक म्हणतात ना शेवटी देवाकडून बोलवणं आलं पाहिजे तेव्हा त्या गोष्टी सक्सेसफुल होतात. सो तसंच काहीतरी असेल, मग त्यामुळे म्हटलं नाही आपण काहीतरी करूया, पण आपण हे देवदर्शन करायचं म्हणजे करायचंच. सो मी निखिलला कॉल केला, आपला मित्र जर्नी विथ निखिल, तुम्हाला माहिती असेलच नक्कीच. सो त्याला मी कॉल केला आणि म्हटलं की प्लॅन करूया. पण हे प्लॅन करत असताना तिथे जायचं कसं, कारण माझ्या मता म्हणजे माझ्या मनात सात ते आठ मंदिरं होती ज्या ठिकाणी मला खरंच पहिल्यापासून जायचं होतं. अजून देखील मी ती मंदिरं बघितली देखील नाही, त्या प्लेसवर देखील मी गेलो नाही आहे, त्यामुळे मला तिथे जायचंच होतं. पण तिथे जायचं कसं, एकंदरीत हा जो सर्व जो प्लॅन आहे तो करायचा होता. पण हे करत असताना आम्ही सर्चिंग करत होतो की आम्हाला कुठली तरी कंपनी हवी होती, ट्रॅव्हल कंपनी. सो हे करत असताना आमच्या लक्षात आलं की आम्ही बालाजी Balaji tours and travels या कंपनीसोबत जर गेलो तर आम्हाला बऱ्याचशा ह्या ज्या आमच्या गोष्टी आहेत त्या क्लिअर होऊन जातील आणि आम्हाला जे देवदर्शन करायचे होते ते देव तेच सेम टू सेम देवदर्शन ही जी कंपनी आहे ती मित्रांनो करत असते दर महिन्यामध्ये. सो म्हटलं ठीक आहे, आपलं जुळून जाईल. सो आम्ही लगेचच आमच्या दोघांचे देखील तिकीट्स बुकिंग केल्या. आमच्यासोबत आपला अजून एक मित्र असणार आहे रोहित म्हणून एक, सो त्याला देखील आम्ही कॉन्टॅक्ट केला आणि आम्ही तिघांनी लगेच ताबडतोब बुकिंग केली. आणि आता बघू शकता मी आता घरातून निघतोय. म्हणजे कसं ना मित्रांनो, माझा प्रवास चिपळूणमधून मुंबईला आणि मुंबईमधून मग पुढे आपला जो एकंदरीत देवदर्शनाचा प्रवास आहे तो चालू होणार आहे. सो आता इथून आधी सर्वात पहिल्यांदा आपण मुंबईला जाऊया आणि मुंबईतून मग पुढच्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या तुम्हाला ह्या चॅनलवर बघायलाच मिळतील. तर चला मित्रांनो, आजच्या एकंदरीत या प्रवासाला आपण सुरुवात करूया. बोला अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तर आत्ता आपण बरोबर आहोत, बघू शकता रामवाडी बस स्टॉपच्या इथे आणि समोर बस देखील लागलेली आहे माणिक. आणि टोटली मित्र हो, जसं बोलल्याप्रमाणे ए सी बस आहे आणि वेल कम्फर्ट बस आहे, नक्कीच काय विषयच नाही आहे. आणि आता थोड्याच वेळामध्ये उद्घाटन देखील होईल. म्हणजे एकंदरीत आपल्या प्रवासाला सुरुवात करण्या अगोदर मित्रांनो श्रीफळ वाढवलं जातं. सो त्या सर्व ज्या काही गोष्टी आहेत त्या होतील आणि त्यानंतर आपला जो प्रवास आहे ना तो चालू होईल. अजून एक फॅमिली देखील यायची बाकी आहे, त्यामुळे आपण थोडा वेळ थांबलो आहे. मग सर्वजण आले की मग त्यानंतर उद्घाटन वगैरे होऊन मग आपल्या प्रवासाला आपण सुरुवात करू. थोड्याच वेळात निखिल देखील येईल. सो आजच्या ह्या मित्रांनो प्रवासामध्ये बऱ्याच अशा मजेदार अशा गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. सोबतच फर्स्ट टाईम आपण करत आहोत बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांच्यासोबतचा हा प्रवास. सो सर्व सर्व गोष्टी मी तुम्हाला पुढे पुढे हळूहळू सांगेनच. तर एकंदरीत मित्रांनो व्हिडिओमध्ये बनून राहा. तर मित्रांनो आता आपण गाडीमध्ये येऊन बसलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्यासोबत निखिल देखील आलेला आहे आणि आम्हाला लास्ट सीट आहे, लास्ट सीट एकदम आरामात निखिल, काय विषय नाही एकदम.
हा, झोपायचं
आणि बघू शकता मित्रांनो एकंदरीत गाडीबद्दल जे सर्व जे डि ज्या डिटेल्स आहेत ना त्या मी तुम्हाला थोड्या वेळामध्ये देईनच. आणि आपला अजून एक मित्र आहे रोहित, जसं की मी तुम्हाला मगाशी इंट्रोमध्ये म्हटलं होतं, तर तो पुण्याला.
पुण्याच्या आधीच नवले ब्रिजच्या इथं आपल्याला कनेक्ट होणार आहे.
ओके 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 सो चला मित्रांनो आपल्या या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
म्हणजे बारा साडेबारा वाजता, दोन अडीच तास जाते.
आता प्रवास चालू होऊन फक्त दहा मिनटं झालेली आहेत आणि दहा मिनटामध्येच आपल्याला स्नॅक्स आलेले आहेत, बघू शकता समोसे आहेत आणि बिस्लरीच्या बॉटल्स.
खाल्ला एक राहिला, दोन खाल्ले, एक राहिला. अरे उत्तम, सर्वोत्तम,
सो मगाशी मी तुम्हाला म्हटलंच की बाकी सगळ्या गोष्टी तर मित्रांनो पद्धतशीरपणे आहेतच, त्यासोबतच नाश्ता म्हणू नका किंवा अजून याच्या पुढे देखील बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला हळूहळू प्रवासामध्ये सांगेनच पुढे पुढे.
उत्तम, सर्वोत्तम सगळं म्हणजे काय
सो खूप एकंदरीत प्रवासाला मजा येते मित्र हो.
झालं जेवण?
आता फक्त आपला एक मित्र आहे रोहित, तो आला की मग फायनली आम्ही तिघंजणं होऊ आणि मग त्याच्यानंतर अजून जी काय मित्रांनो प्रवासातली मजा आहे ना ती वाढणार आहे.
डॉक्टर हा नाही जा आणि मला कॉल कर.
आता जर तुम्हाला सांगायला गेलं ना तर बऱ्याच अशा गोष्टी आहेत, पण त्या आपण हळूहळू हळूहळू सांगू प्रवासामध्ये, एकदाच काय सांगत नाही, कारण आपल्याला अजून बराचसा व्लॉग करायचा आहे.
का नाही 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 नाही, अरे असं कशी लागू शकत नाही.
तर मित्रांनो आता तुम्ही बघू शकता आता थोडासा ब्रेक घेतलेला आहे आणि तुम्ही जर बघायला गेलात ना तर हा जो पेट्रोल पंप आहे ना मित्रांनो, तो इथं पेट्रोल पंप बघा केवढा मोठा पेट्रोल पंप आहे ना हा, जबरदस्त. म्हणजे हे बघा जवळजवळ सगळ्या मोठमोठ्या गाड्या, लक्झऱ्या म्हणू नका, ट्रक म्हणू नका, सगळ्या गाड्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. मी तर मित्रांनो आत्तापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा एवढा मोठा पेट्रोल पंप बघितला आहे, जबरदस्त.
एवढा मोठा एवढा
सो आता निखिल बघा सगळा नाश्ता वगैरे घेऊनच आलाय
बायकोनं दिलेला सँडविच संपवायलाच पाहिजे.
आणि चला आता थोडासा नाश्ता करूया, कॉफी देखील घेऊया आणि त्यानंतर मग मी तुमच्याशी बोलतो. तर मित्रांनो तुम्हाला अजून एक गोष्ट मी Balaji tours and ट्रॅव्हल्सबद्दल सांगतो ती म्हणजे अशी की तुम्ही आता बघू शकता, हा संपूर्ण जो ग्रुप आहे तो त्यांनी ओपन केला होता. म्हणजे बघा, सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस jejuri solapur devdarshan. आणि ह्या ग्रुपमध्ये आहे ना त्याने अगदी डिटेल इन्फॉर्मेशन त्यांनी सांगितलेले आहेत. म्हणजे व्हॉईस नोट्स वगैरे ते टाईम टू टाईम टाकत होते. आत्ता तर आपला प्रवास चालू झाला आहे, पण अगदी म्हणजे कालपासून तुम्ही काय काय गोष्टी कॅरी केल्या गेल्या पाहिजेत. तसंच काय काय वेळेला कसं असतं, वरिष्ठ मंडळी देखील मित्रांनो देवदर्शनासाठी येत असतात, तर त्यांच्यासाठी देखील काय काय गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. सर्व गोष्टींची अगदी डिटेल अँड डिटेल माहिती बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांच्या माध्यमातून मित्रांनो घेतली जाते. सो ही एक खूप सुंदर अशी मित्रांनो गोष्ट ह्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाली. त्यामुळेच म्हटलं तुम्हाला ही एक प्रूफ मी दाखवतो. हे बघा, बघू शकता, अगदी म्हणजे गावी थंडीचे दिवस आहेत, गुरुवार रात्री सर्वांनी येताना शाल, कानटोपी व स्वेटर आणणे, म्हणजे तंतोतंत मित्र हो काळजी बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स आपल्याला घेताना ह्या ठिकाणी दिसत आहे. खूप सुंदर वाटलं मित्रांनो, खरोखर खूप मजा येते प्रवास करताना. आता आपण पोहोचलो आहोत pandharpurमध्ये आणि आता वाजले सकाळचे आठ. जरा थोडा अर्धा एक तास लेटच झालं आहे, पण ठीक आहे, काय हरकत नाही, कारण आपल्याला आजचा पूर्ण दिवस pandharpurमध्येच थांबायचं आहे. त्यामुळे बघू शकता आता निखिल वगैरे सर्व आहे आणि आपला मित्र रोहित देखील आता जॉईन झालेला आहे पुण्यातून, बघू शकता. आणि आता आम्ही कुठे थांबलो आहे भक्तनिवासमध्ये ते देखील तुम्हाला थोड्याच वेळामध्ये मी सांगतोच. आधी फ्रेश वगैरे होऊया आणि मग बोलतो. तर आता आपली रूम आलेली आहे सी दोनशे बारा आणि चौघांसाठी एक रूम दिलेली आहे. बघू शकता चौघं पण क्रिएटर आहेत, त्यामुळे त्यांनी आम्हाला एक रूम दिलेली आहे. सो आता फ्रेश वगैरे होणार आहोत आम्ही आणि त्यानंतर संपूर्ण मित्र हो जे आपलं pandharpur दर्शन आहे ना ते होणार आहे. चल चप्पल आताच काढायची असेल मला वाटते. काळोख आहे काळोख.
जबरदस्त रूम भेटले आपल्याला, एक नंबर रूम भेटली.
तर मित्रांनो आता संपूर्ण अशी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा सर्वजण आता आम्ही रेडी झालेलो आहोत. आता आपण जाणार आहोत pandharpurला दर्शन घेण्यासाठी मित्र हो. तर कसं आहे ना, त्याआधी सर्वप्रथम जरा नाश्ता करूया आणि आजूबाजूच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या मी तुम्हाला आता हळूहळू करत दाखवतो आहेच. आणि बघूया दर्शनाला किती वेळ लागतो ते बघूया. एवढा लांब आपण आलेलो आहोत दर्शन घेण्यासाठी, मी तर फर्स्ट टाइम आलो आहे, तर उत्सुकता तर आहेच. सो चला सर्वप्रथम आपण नाश्ता करूया. तर तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे श्री विठ्ठल रखुमाई भक्तनिवास वृंदावन रेस्टॉरंट या ठिकाणी आपण आलेलो आहोत नाश्ता करण्यासाठी. बघू शकता. तर आतमध्ये जाऊया आणि नाश्ता करूया. हो, नाश्त्याला इडली आणि चटणी आणि सोबत ब्रेड बटर देखील आहे आणि तिकडे चहा आणि इकडे निखिल आहे बघू शकता. सो आता पोटभर नाश्ता करूया आणि मग आपण आपल्या पुढच्या प्रवासाकडे वळूया.
सो मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता आपण आहोत आता pandharpurमध्ये आणि आपण आता ज्या ठिकाणी थांबलो आहे ना ती त्या जागेबद्दल जर तुम्हाला सांगायचं गेलं तर अजिबात तुम्हाला ह्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची गैरसोय बघायला मिळत नाही. बरेचसे विंग्स आहेत आणि या बऱ्याचशा विंग्समध्ये खूप सारे रूम तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळे जर तुम्ही pandharpurला यायचा प्लॅन करताय आणि जर तुम्ही इथे स्टे करण्याचा प्लॅन करताय तर तुम्ही नक्की ह्या ठिकाणी येऊ शकता. नाश्त्याचं बघाल तर नाश्ता देखील खूप उत्तम आहे. आम्ही बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स ह्या कंपनी थ्रू मित्रांनो इथपर्यंत आलो आहे. आत्तापर्यंतचा प्रवास आणि एकंदरीत जी काय मजा मस्ती आहे ना ती खूप सुंदरच आहे, त्याबद्दल काही शंकाच नाही आहे. पण त्याचबरोबर आता इथून पुढे देवदर्शन देखील चालू करतोय आम्ही, सो ते देखील नक्की सुंदर असणार आहे. सो व्हिडिओमध्ये मित्रांनो बनून राहा.
नमस्कार, रामकृष्ण हरी. सर्व मुंबईकरांचे, ठाणेकरांचे, नवी मुंबईकरांचे आणि पुणेकरांचे खूप खूप धन्यवाद जे तुम्ही बालाजी टूर्सला प्रेम दिलं, आपुलकी दिली. आणि हा जो उपक्रम आहे jejuri solapur devdarshan, ह्याच्यामध्ये आपण टोटल आठ मंदिरं कव्हर करणार आहोत. आणि हा उपक्रम प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात बालाजी टूर्सतर्फे राबवला जातो. अधिक माहितीसाठी बालाजी टूर्सला संपर्क करा आणि हा व्लॉग पूर्ण बघा, पूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. रामकृष्ण हरी.
तर आता आपण श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे मित्र हो निघालेलो आहोत आणि हा बघा, ह्या अशा रिक्षा आहेत. आता अशा शेअरिंग रिक्षा असतात मित्र हो इथून. सो आता आपण या रिक्षांमध्ये बसून चाललेलो आहोत. माझ्या मते तीन तीन चार चार जण वाटतं बसून आपल्याला मंदिराकडे नेलं जातं. सो शेअरिंग रिक्षाचे रेट कसे आहेत ते मी आज तुम्हाला आता थोडा थोडा विचारून सांगतो. पण बघू शकता या सर्व अशा रिक्षा आहेत ज्या रिक्षांमध्ये बसून आता आपण मंदिराकडे चाललेलो आहोत. तर मित्र आता आपण निघालेलो आहोत मंदिराच्या दिशेने. बघू शकता रिक्षामध्ये आता बसलेलो आहोत. आणि जर तुम्ही इथे येताय आणि या भक्तनावा भक्तनिवास या ठिकाणी जर तुम्ही राहताय ना आणि इकडून जर तुम्हाला मंदिराकडे जायचं असेल तर पर पर्सन वीस रुपये असं भाडं आहे रिक्षाचं. आता आम्ही तिघं जण आहोत बघू शकता. आणि थोड्याच वेळामध्ये आपण मंदिरामध्ये पोहोचू. तिकडे गेल्यावर बघूया आज गर्दी कशी असणार आहे, काय असणार आहे ते. पण किती गर्दी असली काही असलं तरी आज आपण मस्तपैकी दर्शन घेऊ आणि आजूबाजूचा जो काय परिसर आहे ना तो देखील फिरणार आहोत. आता आपण पोहोचलेलो आहोत, बघू शकता समोर आहे बरोबर श्री विठ्ठल रखुमाई मंदिर आणि ही संपूर्ण आपली टीम म्हणजे बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स सोबत मित्र हो आलेले सर्व असे भक्तजन आहेत. आणि आता कसं आहे ना, मंदिरामध्ये कदाचित मोबाईल अलाउड नाही आहे, सो आपल्याला मोबाईल देखील बघूया बाहेर ठेवावा लागेल.
आणि आजूबाजूला जर तुम्ही बघाल ना तर मित्र हो सर्व अगदी असे म्हणजे तुम्हाला देवधर्मासाठी ज्या काही गोष्टी लागतात ना ते सर्व अगदी मिळून जातील. म्हणजे धूप म्हणू नका, कापूस म्हणू नका, तसंच प्रसाद देखील आहे. सो सर्व काही गोष्टी आपण येताना बघू. आणि इकडे खेळणी वगैरे बरंच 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 काही आहे, सर्व बघू शकता, जबरदस्त. सो मस्त मित्र, पहिल्यांदा दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर मग आजूबाजूला जो काही परिसर आहे ना तो आपण फिरणार आहोत. आपले मित्र देखील इथे आहेत. आज मला वाटते तशी जास्त गर्दी नसावी कदाचित. सो पुढे गेल्यावर आपल्याला समजेलच. आपण चप्पल वगैरे काढलेली आहे आणि आता इथे मोबाईल आपल्याला सर्वप्रथम मित्रांनो जमा करायला लागतो इथे खाली काउंटरजवळ. तुमचा मोबाईल अगदी सेफ राहतो, काय विषय नाही. बहुतेक थोडेफार त्यांचे चार्जेस असतील, चार्जेस पण काही जास्त नाहीत, माझ्या मते पाच का दहा रुपये असतील पर पर्सन. आणि ही जी तुम्हाला लाईन दिसते वरती, ह्या लाईननीच आता आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. आज काय जास्त गर्दी नाही आहे, नाहीतर बघायला गेलात ना तरी संपूर्ण जे मित्र हो बिल्डिंग आहे ह्या बिल्डिंगला असं संपूर्ण राऊंड मारून मग आपल्याला इकडून असं यावं लागतं. सो आज काय एवढी अशी गर्दी नाही, आपलं दर्शन कदाचित दीड दोन तासामध्ये असं वाटतं होऊन जाईल संपूर्ण. मग त्यानंतर आपण आजूबाजूची जी मित्र हो मंदिर आहेत ना ते देखील फिरूया. तर मित्र आता आपण चंद्रभागे नदीच्या दिशेने निघालेलो आहोत दर्शन घेण्यासाठी. आपण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मित्र हो ही जी नदी आहे ना ती देखील दाखवूया, दर्शन घेऊया. तिकडे देखील मंदिर आहे ते देखील फिरूया. आणि कसं आहे ना, माझा तरी हा पहिला एक्सपिरियन्स होता pandharpur मधला, त्यामुळे मी सगळ्याच गोष्टी कव्हर करतोय. व्हिडिओ मोठी होऊ दे, काय विषय नाही, आपण पार्टमध्ये बनवू, पण सगळ्या गोष्टी आहेत त्या आज मी कव्हर करणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. सो आता आपण थोड्याच वेळामध्ये पोहोचून जाऊ. आता आपण चंद्रभागा नदीमध्ये आलेलो आहोत, बघू शकता. आज काय आपण स्नान करणार नाही आहोत, कारण आपण कपडे वगैरे काय आणलेले नाही आहेत, पण आपण थोडं का होईना चंद्रभागेचे दर्शन घेण्यासाठी मित्र इथपर्यंत आलो, बघू शकता. ह्या ठिकाणी कसं आहे, जर तुम्हाला बोटीने वगैरे फिरायचं असेल तरी देखील ते जे लोक आहेत ना ते तुम्हाला फिरून आणतात. आणि ही जी चंद्रभागा नदी आहे ना मित्रांनो, त्याची तुम्ही सफर करू शकता. तसंच तिकडे पलीकडे इस्कॉन मंदिर देखील आहे, तिकडे देखील तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही बोटीने जाऊ शकता. नंतर मी जरा तिकडे पुढे जाऊन तुम्हाला दाखवेनच, पण आता त्याआधी आपण भक्त पुंडलिकाचं मित्र हो मंदिर आहे ना इथे, त्या मंदिराचं आता आपण दर्शन घेऊया. तर मित्रांनो आता आपण आहोत बरोबर बघू शकता चंद्रभागा नदीची इथे मी आता आहे. आणि आता तुम्ही दर्शन देखील घेतलं असाल, मी तुम्हाला दाखवलं असेल व्हिडिओच्या माध्यमातून देखील. तसंच आपण श्री भक्त पुंडलिकाचं मंदिर आहे मित्रांनो बाजूलाच, तिथे देखील आपण दर्शन घेतलं. तर आता एकंदरीत दुपारचे वाजलेले आहेत बरोबर एक आणि आता जेवणाचा ब्रेक झाला आहे. सो आता आपण जेवूया वरती जाऊन आणि मग त्याच्यानंतर इस्कॉन टेम्पल देखील आहे नदीच्या पलीकडे, सो ते देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वच गोष्टी आपण बघणार आहोत. पण कसं आहे, वेळेची देखील मित्र मर्यादा आहे, कारण दोन वाजेपर्यंत आम्हाला सर्व जेवण वगैरे आटपायचं आहे असं ते आम्हाला म्हटले. आणि अजून एक गोष्ट मी वारंवार सांगतोय, बघू शकता मित्रांनो, मी आज आलेलो आहे बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांच्या थ्रू. आणि कसं आहे ना, म्हणजे काल अगदी रात्री निघाल्यापासून ते आतापर्यंत सगळ्याच गोष्टी मित्रांनो अगदी व्यवस्थित सुरळीतपणे चाललेल्या आहेत. अगदी दर्शन घेण्यापासून, म्हणजे आम्ही आता दर्शनामध्ये लाईनी लाईनीमध्ये उभे होतो तेव्हा देखील त्यांचा एक एक माणूस हा लाईनीमध्ये होता, जेणेकरून कुठलीही अडचण आपल्या भक्तांना येता कामा नये त्यासाठी. सो प्रत्येक गोष्टीची, छोटी छोटी गोष्टीची त्यांनी काळजी घेतलेली आहे. So thanks to Balaji tours and travels या कंपनीसाठी. तर चला मित्रांनो, आता आपण वरती जाऊया आणि जेवण आहे ना ते करून घेऊया. सो आता आपण लिफ्टमध्ये आहोत, म्हणजे आता हॉटेलला चाललो आहे. आपलं तिसऱ्या मजल्यावर आपलं हॉटेल आहे. आम्ही चौघंजण आहोत. एक दोन तीन.
आलो आलो आलो, भूक लागली आहे, भूक लागली आहे कडकडून.
आलो आलो भूक लागलेली आहे सर्वांनाच, कारण कारण सकाळी नऊ वाजता नाश्ता केलेला आम्ही जवळजवळ.
सर्वांनाच कडकडून भूक लागलेली.
सो त्यानंतर आता एवढं सगळं फिरून आता आम्ही जेवायला आलो आहे. चला इकडे एंट्री आहे. तर आता आपण आलेलो आहोत जेवणासाठी. बघू शकता मस्तपैकी राजभोग थाली आज आपण ट्राय करणार आहोत. आणि मेनू कार्ड बघू शकता मित्रांनो कसं आहे, जबरदस्त, थोडं युनिक आहे. तर निखिल, एकंदरीत काय एक्सपिरियन्स आहे आजचा?
भूक लागली आहे. आधी म्हणजे दर्शन घेऊन मन तृप्त झालं, आता पोट तृप्त करूया.
आता जोरात भूक लागली, दर्शन पण मस्त झालंय, आता जेवणावर ताव मारूया.
सो आता चला मित्रांनो, आपण देखील आता मस्तपैकी जेवण घेऊया. तर आता संपूर्ण ज्या गोष्टी आहेत ना त्या आपल्या ताटामध्ये आलेल्या आहेत, बघू शकता. परिपूर्ण अशा प्रकारचं मित्र जेवण बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांच्या मार्फत आपल्याला दिलं जातं आहे. हे बघा सगळ्या गोष्टी आहेत. आता हे बघा, म्हणजे भाज्या बघा, एक दोन तीन, तीन प्रकारच्या भाज्या आहेत. डाळ, माझ्या मते इकडे काहीतरी गोड पदार्थ आहे, इकडे बासुंदी असावी. हे दोन रोट्या आहेत, पापड आहे आणि इकडे सॅलड आहे आणि ह्या सर्व चटण्या आहेत. सो सर्व काही गोष्टी मित्रांनो अगदी प्रॉपर आहेत या ठिकाणी. आम्ही चौघजण आता इथे जेवत आहोत. सो आता हे सगळं संपवतो आणि मग डायरेक्टली तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला मगाशी म्हटलं की आपण जेवायला तर सुरुवात केलेली आहेच आणि बघता बघता बघू शकता जवळजवळ थाळी आहे ती आता अर्धी झालेली आहे. बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स एक मित्रांनो ब्रीदवाक्य आहे, सेवेत तडजोड नाही. सो त्या प्रकारे मित्रांनो जेवणात देखील तडजोड नाही. तुम्ही बघू शकता मस्त अगदी जेवण या ठिकाणी झालेलं आहे. मन अगदी तृप्त झालं आहे. पण काय आहे ना, थोडं कमी जेवावं लागणार आहे कारण अजून बऱ्याचशा ठिकाणी फिरायचं आहे. सो चला थोडंसं आहे ना ते कंप्लीट करूया आणि मग डायरेक्टली तुम्हाला नवीन लोकेशनवर भेट. तर मित्र तुम्ही बघू शकता समोरच आहे इस्कॉन टेम्पल आणि ह्या ह्या ठिकाणी आपण मगाशी चालत चालत आलो, म्हणजे तिकडे विठ्ठल रखुमाई मंदिर आहे आणि तिकडून मग आपण असं खाली उतरत आलो. आणि हे आहे मित्रांनो चंद्रभागा नदी, ज्या ठिकाणी येऊन तुम्ही दर्शन वगैरे घेऊ शकता. स्वतः आम्ही दर्शन घेतलं, जेवलो आणि त्याच्यानंतर आता आपण इस्कॉन टेम्पलच्या दिशेने निघालेलो आहोत. आणि सांगायचं झालं तर पर पर्सन शंभर रुपये आहेत. म्हणजे कसं आहे, आपल्यासोबत जे होडीसोबत जे ड्रायव्हर म्हणू नका, म्हणजे आता आमच्यासोबत हे आजोबा आहेत, तसे दुसरे कोणी तुमच्यासोबत येऊ शकतात. ते जोपर्यंत तुमचं दर्शन कंप्लीट होतं तोपर्यंत तुमच्यासोबत ते थांबतात, त्यामुळे ते पर पर्सन शंभर रुपये घेतात. म्हणजे जाण्याचे पन्नास आणि येण्याचे पन्नास असे एका माणसाचे शंभर रुपये असे ते चार्ज घेतात. आणि आता बघू शकता तीव्र असं ऊन पडलेलं आहे मित्रांनो दुपारचं, त्यामुळे कोणी तुम्हाला जास्त दिसणार नाही. आम्ही असं थोडं ऑड दिवशी झालो आहे, कारण दर्शन पण आम्हाला थोडंसं आरामात मिळायला पाहिजे त्यासाठी. पण दर्शन तर मस्त झालं, काय विषय नाही. आता आपण पुढे जाऊया इस्कॉन टेम्पलकडे. तर मित्र आता आपण बदलत बरोबर इस्कॉन टेम्पल जिथे माझ्या पाठीमागे बघू शकता आणि ही आहे पाठीमागे चंद्रभागा नदी. हा नदीतून आपण बोटींनी ह्या ठिकाणी आलेलो आहोत आणि ते आजोबा म्हटले की पावणे चार वाजता हे जे मंदिर आहे ते आता ओपन होईल. मग त्यानंतर आपण मित्रांनो मंदिरात जाऊया आणि दर्शन देखील घेऊया. तर आता आपण मित्र हो मंदिरामध्ये आलेलो आहोत, बघू शकता इस्कॉन टेम्पल जे की pandharpur या ठिकाणी आहे. आजूबाजूचा परिसर बघा, खूप सुंदर परिसर आहे, अगदी मस्त, अगदी निसर्गरम्य अशा परिसरामध्ये मित्र हे मंदिर आहे. सो आता आतमध्ये जाऊया. मित्रांनो आत्ताच आपण इस्कॉन टेम्पलमध्ये गेलो, दर्शन देखील घेतलं. तुम्हाला देखील या व्हिडिओच्या माध्यमातून मित्र मी सर्व मंदिरांचे दर्शन देतोय. सो आता वाजलेले आहेत बरोबर सव्वा चार आणि आता आपण पुन्हा एकदा भक्तिनिवासच्या दिशेने चाललेलो आहोत, कारण त्याच्यानंतर आपला बहुतेक दुसरीकडे जाण्याचा अजून एक प्लॅन आहे. कोणता आहे तो मी दादाशी बोलतो आणि त्यानंतर तुम्हाला सांगेनच. सो मित्रांनो आता डायरेक्टली भेटतो मी तुम्हाला थोड्या वेळानंतरच. तर मित्रांनो तुम्ही आता एनर्जी बघू शकता. आता मी आलेलो आहे रूमवर पुन्हा एकदा भक्तिनिवासमध्ये. कसं आहे ना, pandharpur वरून निघालो तो काय मी प्रवास दाखवला नाही, कारण दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपण भक्तिनिवासमध्ये आलो. तर आता आपण निघत आहोत पुढच्या लोकेशनकडे. आता रिद्धी सिद्धी महागणपती ह्या मंदिरामध्ये आपण मित्रांनो आता आपण चाललेलो आहोत. बरोबर सात वाजता टायमिंग दिला निघण्याचा, अर्धा तास उरला आहे. आता आपल्याला जाऊन खाली नाश्ता करायचा आहे, चहा घ्यायची आहे, थोडं फ्रेश देखील आपण आता झालेलो आहोत, बघू शकता पूर्ण फ्रेश झालोय. सो आता थोड्याच वेळामध्ये आपण निघूया आणि तिकडच्या त्या ठिकाणी जाऊन मित्रांनो काय काय गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात ना, तसंच त्या मंदिराचा इतिहास देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
आत्ता आपण खाली आलेलो आहोत नाश्ता करण्यासाठी, जसं की मी तुम्हाला मगाशी म्हटलं. आणि आता बघू शकता लायटिंग वगैरे लागलेली आहे. आम्ही ज्या भक्तनिवासमध्ये राहिलो ना मित्रांनो, हे एक नंबर आहे बघा. आता तर संध्याकाळ झालेली आहे आणि सर्व लाईट्स वगैरे लागलेले आहेत. एखाद्या कुठेतरी मित्रांनो राजमहलमध्ये राहिल्यासारखी फिलिंग ह्या ठिकाणी येते. खूप मस्त, म्हणजे खूप जबरदस्त सर्व्हिस आहे मित्रांनो बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्सची खरोखर. आता सर्व आपले जे भक्त आहेत ना मित्रांनो, ते आता जमलेले आहेत. फक्त आता निखिल, मी आणि आपला तिसरा मित्र रोहित, आमच्या तिघांचा नाश्ता करायचा बाकी आहे. सो आता आम्ही नाश्ता करायला चाललो आहे. नाश्ता म्हणजेच चहा. आपण मित्र बघू शकता चहा घेतोय आणि आपल्यासोबत बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे मित्र हो एम्प्लॉय देखील आहेत बघू शकता. आणि निखिल आहे, रोहित आहे, मी आहे आणि आपला अजून एक क्रिएटर मित्र पुण्यातला. सो आता जरा चहा पिऊया, थोडीशी तरतरी घेऊया आणि मग आपल्या पुढच्या प्रवासाकडे निघूया. वा, लाईट लावल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मित्र गाडीतून उतरलोय, तसंच बघू शकता समोरच आहे मंदिर श्री रिद्धी सिद्धी महागणपती मंदिर मंगळवेढा. बघू शकता रात्री चालू आहे, त्याचं कारण हेच आहे, कारण संपूर्ण अगदी लाईटिंग बघा मंदिराची काय आहे ती. आपण आतमध्ये जाऊया प्रॉपर आणि मी तुम्हाला सर्व जे मंदिर आहे ना ते दाखवतो. मंदिराबद्दल बोलायचं गेलं तरी पूर्ण जागा एका मराठी माणसाची आहे. त्यांनी या ठिकाणी घर बांधण्यासाठी खाणकाम चालू केलं आणि ही गणपती बाप्पाची मूर्ती सापडली. त्यानंतर त्या जागेत मंदिर बांधायचं ठरलं. हे मंदिर पूर्ण होण्यास तब्बल बेचाळीस वर्ष लागली. या मंदिरामध्ये वेगवेगळ्या जाती धर्मातील तब्बल छप्पन्न मूर्त्या बसवल्यामुळे सर्व संत महात्म्यांचे दर्शन देखील एकाच ठिकाणी आपल्याला होऊन जाते. त्यामुळे रिद्धी सिद्धी महागणपती मंदिराकडे सातत्याने भाविकांचा ओढा हा कायमच असलेला आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो आता आपण मंदिरामधून आलो जस्ट आणि कसं आहे ना डायरेक्ट जेवायला बसलेलो, पण कसं आहे ना बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स नक्कीच आपल्याला म्हणजे दुपारी पण एक सरप्राईज दिलं आणि आता देखील एक सरप्राईज आपल्याला बघायला मिळालं. आमच्यामध्ये आलेले जे ओके ओके आमच्यासोबत जे मित्रांनो आलेले ना भक्त सर्व, त्यातीलच एका मॅडमचा आज वाढदिवस होता. सो तो अचानकपणे वाढदिवस देखील मित्र साजरा केला जातोय. सो तो आता आपण बघूया. ठीक आहे ठीक आहे.
तर आता रात्रीचे जेवण आलेलं आहे, बघू शकता. थोडं लाईटच घेतलं आहे, कारण दुपारी जेवढं टायर्ड झालं होतं ना की आता जेवण काय जाणार नाही, बघू शकता. सो आता हेच आपलं लास्ट असणार आहे, याच्या व्यतिरिक्त काय आपण एक्स्ट्रा काय घेणार नाही. त्यामुळे आता थोडंसं जेवायचं आणि सरळ झोपून जायचं. मग मित्रांनो उद्या पार्ट टू तुम्हाला पाहायला मिळेलच. आता व्हिडिओ संपलेला नाही आहे, व्हिडिओचा एंड आपला बाकी आहे. सो जेवूया आणि मग त्यानंतर आपण व्हिडिओचा एंड करूया. तर मित्रांनो आत्ता आमचं संपूर्ण अगदी जेवण वगैरे झालेलं आहे आणि खूप मस्त आता एकदम फिलिंग आहे आम्हाला. कारण कसं आहे ना, आज दिवसाभराचा सर्व जो काय एक आपण म्हणतो ना की आता थकवा आलेला तो आता पूर्णपणे निघून गेलेला आहे. एकंदरीत सांगायला गेलं तर मित्रांनो आपलं ही आजची पार्ट वन व्हिडिओ होती. त्या पार्ट वनमध्ये आपण श्री क्षेत्र pandharpur तर कव्हर केलंच आहे, त्याबरोबर चंद्रभागा नदी देखील बघितली असाल तुम्ही, त्याचबरोबर इस्कॉन टेम्पल देखील मी दाखवलेलं आहे आणि शेवटचं लोकेशन रिद्धी सिद्धी महागणपती मंदिर ते देखील आपण दाखवलेलं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. सो आता मित्रांनो एकंदरीत पार्ट वनला आपण एंड करूया, कारण कसं आहे ना व्हिडिओची साईज देखील भरपूर होते. सो त्यामुळे आपण पार्ट टू तो देखील मित्रांनो ह्या व्हिडिओनंतर जरूर येतोय. सो त्यासाठी देखील मित्रांनो चॅनलवर बनून राहा. सो एकंदरीत आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून जरूर कळवा. चॅनलवर जर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब आणि हो शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.